सुट्टीच्या दिवशी काही वेगळं करायचं असेल किंवा नेहमीचं भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की या प्रकारचा व्हेजिटेबल पुलाव ट्राय करून बघा. अगदी साधा सोप्पा, खूप जास्त मसाले न वापरता पण Biryani च्या चवीचा अगदी टेस्टी पुलाव. चला तर पाहूया. मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत दोन वाटी. आता मी भाज्या घेतल्यात ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या भाज्या मी फळभाज्या घेतल्यात आणि आलं लसूण पेस्ट आणि पातळ कापून कांदा घेतला आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. अर्धी वाटी दह्यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, चमचाभर कसुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट दीड चमचा किंवा एक चमचाभर टाकलं तरीही चालेल. आणि हे मसाला छान मिक्स करून घ्यायचा दह्यामध्ये. खूप जास्त मसाले न वापरता अगदी माइल्ड, जसं आपण रेस्टॉरंटमध्ये पुलाव ऑर्डर करतो त्याच प्रकारे साधा सोपा पण टेस्टी असा. आता तूप वापरलं तरीही चालेल तुम्ही, मी तेल वापरलं आहे दोन चमचे. त्यात मिरे, थोडीशी दालचिनी आणि तेजपत्ता, लगेचच आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि ह्याला छान परतून झाल्यानंतर जे आपण पातळ पातळ कांदे कापून घेतले होते, मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत, ह्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदे परतल्यानंतर मी गाजर, बटाटा, फ्लावर आणि बीन्स घेतला आहे. फुलगोबी, बटाटा आणि फ्रोझन मटर, माझ्याकडे मटर होते, मी मटर घेतले. जर मटर नसतील टोमॅटो टाका किंवा मटर नसतील तर मटर स्किप केले तरीही चालेल. जे दह्याची पेस्ट तयार करून घेतला होता आपण मसाला, ते टाकून घ्यायचा आहे. भाज्या अर्धवट परतून घ्यायच्यात, खूप जास्त परतायची गरज नाही आहे. आता दह्याला जे पाणी सुटतं त्याच्यामध्ये भाज्या परतून घ्यायच्यात आणि आपण तांदूळ धुवून घेतले होते, थोडंसं पाणी असतं तांदळामध्ये. आता ह्याला छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे तांदूळ आणि भाज्या. ह्याच्यामध्ये साईडला थोडंसं पाणी आहे, आता ते पाणी आटेपर्यंत थोडंसं एक दोन मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे भाज्यांना आणि तांदळाला ते मसाल्याचा छान स्वाद लागेल. म्हणून दोन मिनटं वाफेमध्ये शिजवा, तसंच तेलावरती परतून, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाका. मी पाणी टाकून हे अर्धवट झाकून ठेवलं होतं, कारण मसाले ताटाला नाही चिटकाव म्हणून या पद्धतीने एक पाच सात मिनटं झाकून ठेवा. हे पहा पूर्ण पाणी आटलं आहे. वरतून परत एक चमचाभर तूप टाकून घ्या. आता आपला पुलाव पूर्ण नाही शिजला. दोन वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला असेल त्याला साडेतीन वाट्या किंवा चार वाट्या पाणी घ्या, खूप जास्त पाणी नका टाकू. आता परत तूप टाकून खालीवरी करून घ्यायचं आहे, वरतून कोथिंबीर टाकून आता पूर्ण ताट झाकून ठेवा, कारण मसाले पूर्ण आटलेत आणि आपला पुलाव थोडासा अर्धवट शिजला आहे. आता पूर्ण शिजेपर्यंत याला एक दोन मिनटं झाकून ठेवा. हे पहा दोन मिनटानंतर अगदी सुटसुटीत मोकळा असा पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.